मद्यधुंद तरुणाचा रस्त्यावर धिंगाणा घालण्यात आलेला आहे. तरुणाच्या राड्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. मद्यधुंद ऋषिकेश सुकाळकर पोलिसांच्या अटकेमध्ये आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावरती ह्या तरुणानं हा राडा केलाय. शुक्रापूरमध्ये मद्यधुंद तरुणानं रस्त्यावरच धिंगाणा घातला, वाहतुकीस अडथळा निर्माण केला. ऋषिकेश सुकाळकर असं या तरुणाचं नाव आहे. दरम्यान पोलीस या ठिकाणी येऊन पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि अटक केलेली आहे. मद्यधुंद तरुणाचा हा धक्कादायक व्हिडिओ पुण्यामधला आहे. तरुणाच्या राड्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. काही काळासाठी वाहतूक वाहतूक कोंडी रस्त्यांवर झालेली पाहायला मिळाली. ही दृश्य आपण पाहतोय. मद्यधुंद तरुणाचा रस्त्यावरच धिंगाणा घातला गेलेला आहे. बस आणि गाड्या आहेत त्यांना तो अडवू लागला आणि जाब विचारू लागला. मद्यधुंद तरुणानं पुण्यातल्या रस्त्यावरती हा राडा घातलेला आहे, धिंगाणा घातलेला आहे. मद्यधुंद तरुणानं रस्त्यावर हा धिंगाणा घातलाय आणि त्यानंतर पोलिसांजवळ तिथल्या नागरिकांनी संपर्क साधला. पोलीस पोलिसांनी तातडीनं या ठिकाणी येऊन या तरुणाला ताब्यात घेतलेला आहे.